जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
उत्राण, तालुका एरंडोल, जळगाव येथे उत्राण विकास मंच व समस्त ग्रामस्थ मंडळी यांच्या वतीने खान्देश भूषण हरिभक्त परायण श्री रविकिरण महाराज यांचे समाज प्रबोधनपर कीर्तनाचं आयोजन विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या प्रांगणात करण्यात आलं होतं. यावेळी उत्राण येथे सदर कीर्तन प्रसंगी 4 ते 5 हजार माता भगिनी व पुरुष मंडळींचा कधी नाही असा प्रचंड जनसमुदाय उपस्थित होता. महाराजांनी आपल्या नेहमीच्या शैलीत अतिशय उत्कृष्टपणे समाज प्रबोधनपर कीर्तन केलं. विशेष म्हणजे एवढा मोठा जनसमुदाय कीर्तन संपेपर्यंत 3 तास शांतपणे बसून कीर्तनात मग्न होता. गावकऱ्यांनी, परिसरातील नागरिकांनी महाराजांचे विचार अतिशय शांतपणे ऐकून महाराजांचे समाज प्रबोधन केल्याबद्दल आभार मानले. आजच्या परिस्थितीतील रविकिरण महाराजांसारख्या कीर्तनाच्या माध्यमातून समाज प्रबोधन करणाऱ्या व्यक्तींची आवश्यकता असून असे उपक्रम राबवणं ही काळाची गरज असल्याच्या भावना उत्राणसह परिसरातील नागरिकांमधून निघाल्या. सदर कीर्तनाचं आयोजन उत्राण विकास मंचाचे अमोल गोविंदा महाजन, चंद्रकांत देवीदास वाघ व विलास आनंद महाजन यांनी केलं होतं. या प्रसंगी संत सेवेची जबाबदारी शिवसेना जळगाव जिल्हाप्रमुख वासुदेव पाटील यांनी स्वीकारली होती व जळगाव जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष ज्ञानेश्वर आमले यांनी विशेष मदत केली असून कीर्तन यशस्वीतेसाठी वाडी संस्थान मंदिर भजनी मंडळ, पोलीस पाटील राहुल महाजन, पत्रकार प्रकाश कुवार, माजी सरपंच विनोद महाजन, प्रवीण महाजन, ईश्वर चौधरी, प्रदीप धनगर, नरेंद्र कोळी, सागर महाजन, राजू कोळी, डॉक्टर पराग महाजन पाचोरा, छोटू मामा चौधरी व समस्त ग्रामस्थ मंडळी यांनी सहकार्य करून परिश्रम घेतले. सत्यमुख प्रतिनिधी अमोल महाजन, एरंडोल, जिल्हा जळगाव, खानदेश.
अरे, आपलं बाटलीभर काढले का माय आणली म्हणे. म्हातारा घरमा टाक, म्हातारी म्हणे तुला म्हातारा घ्या येंडर खुश. म्हातारीला माहित होतं वाय बारच केस होती असं, पण आता मरेल म्हणजे रडणं पडी म्हातारी रडे म्हणा राम हो माय म्हणा राम का पंढरपूर फिराले घ्यात ना मना धनी मना राम का आळंदी मा भजन करी रायनात ना मना देव. मी बट ऐकलं ना तुम्ही छातीवर दगड ठेवी शेलगाव म्हणतो गामा गामा मंदिरवर जाय ना पंढरपूर भजनले जाय का एक नंबर लबाड जात राहत सही कर राहील. मग म्हातारी रडायला लागली, म्हातारा उचला टाइम हो माय म्हणा राम ना तोंड मा तुळशी ना पाला तरी गाला ना मना देव. मी बडा मानतेस माय आवाज देना तुना राम ना तोंड मा कोंबडी ना पिल्ला कोपसी देना वनी काकू.
का बरं म्हणे महाराज? म्हणतो याने आयुष्यभर फार नाही कोंबड्या खाद्या, त्या तुळशीना पालाना कितला गुण लागेल. तुळशीना पाला नाही आता तुळशी वृंदावन बी एक दोन खुपशी दिना तर यांना उद्धार होणार. उद्धार करण्यासाठी गळ्यामध्ये तुळशी माळ धारण करावी लागेल, व्रत एकादशी करावं लागेल, त्याच्याशिवाय जीवनाचा उद्धार नाही. असो, सगळ्यांना एकच विनंती असेल की गळ्यात माळ घाला. मी सुरुवातीला सांगितलं भाई, मांस मच्छी खाणं गलत बात आहे, मटण मासा खाणं चुकीचं आहे. माया तुम्हाला सांगतो बरं का, तुम्हाला पोरगा जर आजारी पडला ना, तुम्ही दिनभर कितल्या भाऊ वावर मारा आजारी राहणार, कितल्या बी थकेल राहणार, पोरगा जर आजारी राहणार तर आत्माच्या अर्धा उठतीस पोऱ्याना अंगणा ताप चेक करते, मायमान पोऱ्या ताप.
देवाच्या दारी कुणा ना बंदी, सुखी पीडित होती आनंदी, दुर्जन होती भक्ती ते छंदी, आली चालून छान ही संधी. तू दे हातात हात, हो, तू दे हातात हात, उद्या चल ग धरू हात, पाहू डोळे भरून जग जेठीला. चल ग सखे, चल ग सखे पंढरीला, चल ग सखे, चल ग सखे.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.